नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग एकदम परफेक्ट माप घेऊन तुम्हाला दोन रेसिपी घेऊन आलेली आहे, ते पण सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. नाश्ता करायचा सकाळी म्हणलं की सगळ्यांनाच प्रश्न पडतो की रोज रोज नाश्त्याला काय करावं, तर कधी गोड खावं वाटतं तर कधी तिखट खावं वाटतं. चला तर मग हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये जितकं बसेल तितकं तूप घालणार आहे. साईडला 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एकदम परफेक्ट माप आहे. एक वाटी रवा घेतला तर 2 वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे. एकदम सुटसुटीत शिरा होतो. नवीन मुलींना, ज्या मुलींना येत नाही त्यांच्यासाठी तर हे परफेक्ट माप आहे. एक वाटी जर रवा घेतला तर 2 वाटी पाणी घालायचं आहे. हे बघा, रवा असा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. जेव्हा घरामध्ये घरभरून वास पसरतो तेव्हा समजायचं की रवा भाजून झालेला आहे. नंतर त्याच्यात पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घालायचं आहे. छान मऊ लुसलुशीत होतो एकदम. पाणी घालून झाल्याच्या नंतर 5 मिनटं झाकून ठेवून वाफवून घेतलेला आहे आणि त्यानंतर 1 कपला कमी साखर घातलेली आहे. ज्यांना जसं गोड आवडतं तशी साखर घालून घ्यायची आहे. आपण सत्यनारायणच्या प्रसादाला सुद्धा असा शिरा करतो, तर अशा पद्धतीनं केलं आणि हेच जर परफेक्ट माप घेतलं तर अजिबात बिघडणार नाही. छान आता त्यामध्ये मनुका घातलेले आहेत आणि अशा पद्धतीनं सकाळी सकाळी जर नाश्ता खाल्ला तर पौष्टिक पण असतो, काजू बदाम पण पोटात जातात जे खात नाहीत त्यांच्या. हे बघा, शिरा तयार झालेला आहे. आता मी एकदम प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि बघा किती छान दिसतोय, एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि ज्यांना थोडासा चिकट चिकट खायचा असेल तर थोडंसं पाणी जास्त, अडीच वाटी टाकायचं, 2 वाटी आणि अर्धी वाटी, एकदम परफेक्ट होतो, बिघडत नाही काही नाही. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि एकदम सिंपल अशा रेसिपी पाहायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सकाळच्या गडबडीमध्ये अशा पद्धतीने नाश्ता करून खा, मुलांना खाऊ घाला. हे तर एकतर पौष्टिक तर असतोच आणि आपल्या घरगुती सामानामधूनच आहे. घरात सगळं साहित्य असतं तरी पण आपल्याला सुचत नाही की काय करावं काय नाही. चला तर दुसरी रेसिपी करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि एक मोठा कांदा छान छोटा छोटा चिरून घेतलेला आहे. तुम्ही उभासुद्धा चिरून घेऊ शकता. 2 मिरच्या टाकलेल्या आहेत चिरून, थोडेसे मूठभर शेंगदाणे घातलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर खूप सारा वापरायचा आहे याला, जेणेकरून छान असं चव येते. हे बघा, पोहे भिजू घातलेले आहेत. आता तुम्ही म्हणसाल पोह्याचं माप कसं, तर 3 माणसं जर खाणार असते तर 3 मुठी पोहे घ्यायचे आहेत. मुठीनं 3 मुठी मोजून घ्यायचे आहेत आणि भिजवून घ्यायचे आहेत. छान असं तांदूळ धुतल्यासारखं धुवून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी पोहे टाकलेले आहेत. त्यात 1 चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. हिरव्या मिरच्या घातल्यात तरी पण लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटनं खूप छान अशी चव येते पोह्याला. त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि छान अशी चव येण्यासाठी 1 चमचा साखर घातलेली आहे. हे बघा, पोहेसुद्धा मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. कसा वाटतोय सकाळी सकाळी खायला नाश्ता? मस्त वाटतोय का नाही? तोंडाला पाणी येतं का नाही तुमच्या पण? माझ्या पण येत आहे जेव्हा मी एडिटिंग करीत आहे त्यावेळेस. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ आणि ह्या दोन रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आता मी तुमच्यासाठी छान दोन दोन एकदम झटकीपट कमी साहित्यात होणाऱ्या रेसिपी घेऊन येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रोज व्हिडिओ पाहत जा, कारण आपल्याच्या रेसिपीमध्ये खूप आणि खूप कमी मसाल्याचे पदार्थ असतात. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू